हॅलो, आज आहे Keshavचं बोरन्हाण. माझी आई आली, माझी सासूबाई आलेत. सो सकाळपासून म्हणजे तोच चालू होतं गोंधळ, जेवण वगैरे बनवायचं हे ते. सो इथे आईने मला कांदा टमाटा वगैरे कट करून दिलं होतं. आणि ॲज युजल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की मी गाजराचा हलवा खिसून न करता त्याला शिजवून बनवते. म्हणजे त्याला कुकरमध्ये एक दोन ते तीन शिट्ट्या घेते आणि मग सोप्या पद्धतीने करायचं, because इतकं दोन किलो गाजर आपण जर खिसत बसलं की आपल्या हाताची पूर्ण वाट लागते. सो मी मोस्टली शिज शिजवून काढते आणि मग त्याला मॅश करून त्याला थोडंसं पाणी निथरेपर्यंत त्याला भाजून घेते आणि मग आपलं जे आपण रेग्युलर जसं बनवतो तसं बनवायचं असतं, बाकी काही वेगळं नाही. फक्त एवढंच की खिसायच्या बदलीमध्ये आपण त्याला म्हणतात ना शिजवून घ्यायचं आहे. सो हे माझी प्रोसेस चालू होती. सासूबाई ॲक्च्युली देवपूजा करत होत्या. त्यांचं एक मजा म्हणतात ना सर्वात मोठं काम देवपूजा करणं, त्यांना खूप आवडतं. सो ते देवपूजा करत होते. थोडा उशीर झाला होता ॲक्च्युली, बोलतात ना थकून आले होते दोघी पण, म्हणून म्हणजे आई ॲक्च्युली लांबून नाही पण माझ्या सासूबाई आईंकडे गेल्या होत्या राहायला, तिथे एक दिवस राहून मग ते माझ्याकडे आले होत्या. सो जरा थकले होते म्हणून सकाळी पण उशिरा उठायला आम्हाला उशीर झाला होता. इथे माझी बडबड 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 चालू होती. तिघींची आवरावर चालू होती. केशव थोडासा झोपला होता म्हणून चालू होतं. सो तो आता उठला होता. आई तिथे भांडी वगैरे घासून हे बघा इथं माझं मॅश झालं आहे. आता दोघींनी मला फरमाईश केली होती की मला हवा दोघींना चहा प्यायचा आहे. सो त्या दोघींना चहा करून देत होते मी. म्हटलं की दोघी चहा पिते आणि मस्त कामं करतील. <laughs> म्हणजे ॲक्च्युली बोलतात ना त्या लोकांना चहा लागतोच, एखाद दिवसातून दोन तीन वेळा चहा लागतो. सो म्हटलं की त्या त्या दोघींनी सांगितलं की आम्हाला चहा कर, बाकी काही नको, म्हणून मग चहा केला त्या लोकांसाठी. सगळं इतकं करता करता उशीर, बापरे. कितीही लवकर उठा, कितीही उशिरा उठा, काही नाही, जो वेळ व्हायचा तोच वेळ होतो.
आणि मॅश करून ठेवलं होतं, पण मला तूप आणि थोडंसं डालडाही घालायचं होतं. म्हणजे फक्त तुपात मला हलवा नाही करायचा, थोडं डालडा घालायचा होता. Because डालड्याचं जे ते तोंडामध्ये येतं ना, म्हणजे असं लागतं की हा हलव्यामध्ये, तसा तो टेस्ट मला पाहिजे होता. म्हणून मग मी ह्या दोघांना सांगितलं की तुम्ही जावा बाहेर आणि डालडा आणा म्हणून. सो केशव उठला, त्याला मग थोडंसं चारलं मी. अशा पद्धतीने सजवलं होतं. हे जे मी देवीचा प्रकार केला तो माझ्या सासूबाईंची आयडिया होती. हे जे फुलाचा प्रकार आणि जे ठेवलं ते माझ्या आईचं आणि बाकी सगळी सजावट मी केली होती. म्हणजे बोलत ना तिघींचं, म्हणजे तिघींनी मिळून केलं होतं जे केलं होतं ते. हे केशवचे कपडे, आमच्यामध्ये ब्लॅक कपडे म्हणजे घालत नाहीत म्हणून मग त्याला डार्क ब्ल्यू घेतला होता. सो त्याला मॅच होईल थोडंसं म्हणून इथे थोडंसं सजवून ठेवलं होतं मी. इतकं काय भारी सजवलं नव्हतं, पण प्रयत्न केला होता. हे आमच्या इकडे सगळे आले होते चिल्ले पिल्ले. सो तो आल्यावरती मस्त त्या लोकांना बघून खुश झाला. इथे मग सुरुवात झाली बोरन्हाणाला. आमच्या इथे पहिला म्हणजे माझी ओटी भरली जाते, म्हणजे मी केशवची आई आहे, सो माझी पहिला ओटी भरली जाणार. मग त्याला थोडंसं म्हणजे पाच जण बोलतात पूजा करतो, जशी आपण सगळेजण करत असू तर त्या हिशोबाने कर करतात. सो इथे जे पूजा करतायत ना ते माझे जे मिस्टर आहेत त्यांच्या सरांची वाईफ आहे. त्या त्यांना आम्ही बोलवलं होतं, सो तेही आले होते. त्याची पॅन्ट इतकी म्हणजे आम्ही ड्रेस थोडा मोठा घेतला होता. ड्रेस मोठा घेऊनही त्याला हातामध्ये ड्रेस फिटिंग होत होतो. आणि बोलतात ना पॅन्ट खूप मोठी होती त्याची, किती वरती तरी केली तरी शेवटी ती खालीच होती. आणि आम्ही ऑन the spot कपडे घातले होते त्याला. म्हणजे मी एक दिवस आधी त्याला कपडे घालून चेक नाही केले होते, because मला वाटलं की येतील, because म्हणजे साईज बघितलं होतं, साईज बरोबर होती, फक्त मी पॅन्टीचं माप चेक नाही केलं होतं. सो थोडीशी ती मोठी झाली होती, म्हटलं जाऊ दे इतकं चालतं. सो त्याने हे जे दागिने असतात त्याने अजिबात घालून घेत नव्हता तो, इतकं रडत होता. असं वाटत होतं की अरे बापरे का आपण फंक्शन करतोय असं मला वाटत होतं. त्याने म्हणजे गळ्यातलं हातातले वगैरे घालून घेतले, डोक्यावरती जो मुकुट असतो ना तो त्याने अजिबात घालून घेतला नाही. म्हणजे त्याला असं वाटत होतं की काहीतरी वेगळं हे लोकं माझ्यासोबत करतायत. इवन तो जेव्हा आपण जावळ काढतो म्हणजे केस कट करतो त्याचे फ फर्स्ट टाईम, तेव्हाही तो इतका रडला होता ना, जाम रडला होता. परवा त्याला कानातले पण घातले होते ना, ते पण त्याने इतकं रडून रडून घातले ना, बापरे. म्हणजे त्याला असं वाटतं त्याला कोणी असं हात लावलं ना अन अननोन पर्सन तो तो असं वाटतं की नाही मला नाही, काहीतरी वेगळं करतायत हे लोकं, त्याला असं फील होतं. तो अजिबात डोक्याला हात लावू देत नव्हता.
सो कसं कसं करून त्याला म्हणजे मनवून वगैरे थोडंसं ट्राय केलं, पण त्याने काय केलं नाही. शेवटी नावाला ठेवून एखादा फोटो काढला आम्ही, तोही प्रॉपर निघाला नव्हता. केशवची बोरन्हाण असं बनवत, हे तर तुम्हाला मी आधीच दाखवलं होतं, मी त्याची व्हिडिओ बनवते की मी काय काय बनवलेलं आहे, काय काय तयारी केली, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आधी दाखवली होती. बघा माझ्या सासूबाईंनी ट्राय केलं, माझ्या आईने ट्राय केलं, सगळ्यांनी ट्राय केलं, बट काय अजिबात तो घालून घेत नव्हता. सो शेवटी हातातले त्याने कसे कसे घालून घेतले. सो त्याच्या हात त्याला मी हातात बिस्किटं दे, चॉकलेट दे, म्हणजे त्याला नादाला लावत होती की तो बाबा शांतपणे बसेल तेवढं बोरन्हाण होईपर्यंत. Because ते पाच जण पूजा करणार, then मग ते बोरणाची तयारी सुरू होणार. आणि त्याची म्हणजे ओढ ना त्याच्या पप्पांकडे द्यायची होती, म्हणजे ते व्हिडिओ व्हिडिओ शूट करत होते ना, सो त्याला वाटतं, आणि ते डोरच्या इकडे होते, तर त्याला वाटत होतं की हे बाहेर चाललेत, सो मला घेऊन नाही चाललेत, म्हणून तो त्यांच्याकडे जाण्यासाठी इतकं म्हणजे हे करत होता ना, बापरे. सगळ्यांनी म्हणजे पूजा केली त्याची. कसा बघतोय बघा तो. पण बोला ना, पहिला बड्डे लहान मुलांचा कधीच करू नये. म्हणजे मी तर करणारच नाही आहे अजून, म्हणजे मी आधीपासून प्लॅन आहे की करायचा नाही फर्स्ट बड्डे त्याचा. त्याचा बड्डे आता याच महिन्यामध्ये आहे. सो माझा विचार आहे की घरातले चार जणच फक्त, म्हणजे माझ्या आईकडचे दोन जणं, माझ्या सासरचे दोन जणं, बस झाले, बाकी कोणाला बोलवायचं नाही. Because इतकी गडबड, इतकी चिडचिड, आणि त्यात ना मुलांची खूप हाल होते, आपलं काही होत नाही एवढं, त्यांची जाम चिडचिड होते आणि ते झोपून जातात, मग फायदा काय त्यांचं, काहीच म्हणजे फोटोशूट नाही, काही नाही, काय फायदा. मग आपण वाटलं तर एक पाच वर्षाला किंवा जेव्हा त्याला कळेल त्या मोमेंटला आपण जेव्हा बड्डे सेलिब्रेट करू ना तेव्हा चांगलं. चला हे बोलणं एक ठीक आहे, म्हणजे हे करतात, रीत आहे, पहिल्या ह्याला करतात, पण खूप रडवतात, जाम रडवतात. मला खूप असं हे, मी आणि माझी मिस्टर ना नको जाऊ दे, सोडून द्या, असं चालू होतं आम्हा दोघांचं. पण माझी माझी मम्मी आणि माझी सासूबाई बोलतात की नाही असं कसं रडतात करतात, काही होत नाही एवढं काय नाही, म्हणून मग त्याला काही म्हणजे शांत केलं आम्हाला. आणि त्यात त्याला सर्दी झाली होती <laughs> because आम्ही परवा गेलो होतो ना आईकडे, तर मलाही सर्दी झाली, माझा आवाज तुम्हाला ऑलरेडी बसलेला माहितीच आहे, आणि त्यालाही झाली. मग ते आता हे हे लोकं बोलतात ना डोक्यावरती आपण जसं घालतो ते चुरमुरे वगैरे, चॉकलेट्स वगैरे सगळं त्यात असतात ना, ते सगळ्या गोष्टी आता ते लोकं टाकायची तयारी करत आहेत. सो त्या ग्लास तांब्यावरती ना स्वस्तिक लावायचं राहिलं होतं माझ्याकडून, तर मग सासूबाईंना आठवण आलं, ते बोलले की थांब मी काढते, म्हणून त्यांनी मग त्यांनी स्वस्तिक काढलं.
पप्पा आणि माझे सासरे दोघं पण येणार होते, भाऊ वगैरे दीर वगैरे, पण बोलले की हे बायकांचं आहे सगळं, मी नाही, आम्ही येणार नाही, आम्ही बड्डेला येतो. बघा अजिबात घालून घेत नव्हता तो, इतका रडत होता, बापरे बापरे. आणि तर दोनदा व्हिडिओ सोडली आणि मग त्याला घेऊन गेले बाहेर थोडंसं गॅलरीमध्ये, मग शांत केलं त्याला. म्हणजे असं वाटतं काहीतरी वेगळं करतायत माझ्यासोबत. झालं फंक्शन फंक्शन बोलतो, सगळं झालं सगळं आता म्हणजे इतकं आपण केलं आणि सगळं म्हणजे बिघडलं असं. आणि आता सगळेजण गेले सगळे आणि ह्याची मस्त मस्ती चालू आहे. मग ह्याचे पप्पा बोलतात थांबा मी पण टाकतो, मी पण करतो, म्हणून ते त्याला घेऊन बसले होते. म्हणजे आम्हाला थोडासा फोटोशूट, म्हणजे आता तो शांत झाला होता, म्हटलं की आता जरा फोटो क्लिक करूयात, because तो प्रत्येक सगळ्यांना बघून ना तो खूप जास्त म्हणजे असं हे होत होता की नाही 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 नाही, त्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. हे बघा सगळे चुरमुरे तो फेकून देत होता. आता सगळेजण म्हणतात की आत्ता मूडला आला, आत्ता मूडला आला. मी म्हणजे आत्ता मूडला नाही, तो ॲक्च्युली झाला आता सगळं. तुम्ही डोक्याला त्याचे लावत नाही ना मुकुट, म्हणून तो शांत बसेल. जर तुम्ही आत्ताही लावाल तर तो आत्ताही चिडचिड करेल. आणि त्याला चॉकलेट दिला, चॉकलेट त्याला टाकता येत नव्हते. <laughs> मग तो पुन्हा चुरमुरे मागितले त्याने, मग त्याला चुरमुरे दिले आम्ही, मग तो चुरमुरे बरोबर फेकत होता. हे बघा त्याचं मस्त मजा चालू होती. मी व्हिडिओ अशी आडवी कधी उभी अशी केली आहे थोडीशी. त्याला बघण्याच्या नादामध्ये व्हिडिओ पण प्रॉपर बनवली नाही आहे आणि त्यात रडत होता तो, म्हणून थोडंसं हे झालेलं आहे सगळं. तर त्याने पूर्ण बाऊलच फेकून दिला चॉकलेटचा. तर नको आहे मला चॉकलेट, मला फक्त चुरमुरे द्या. ह्या दोघींचे गप्पा चालू होते. मग मी म्हटलं चला आपण काहीतरी कॅप्चर करूया, म्हणून मग कॅप्चर केलं. आठ वाजले, पाणी आलं होतं, म्हटलं जाऊ दे आता सगळं बंद करते मी. हे असं काहीसं डेकोरेशन केलं होतं थोडंसं, काही फोटो मी टाकलेत, म्हणजे पूर्ण टाकले नाही मी, त्याच्या वाटलं तर मी कम्युनिटीमध्ये आणि इन्स्टाला टाकेन मी पोस्ट. हे बघा हे ज्योत्स्नाताई आहेत, ह्या माधुरीताई आहेत आणि हे आम्ही दोघं. आणि हा बघ कसं बघतोय बघा. बोला ना, इतकी मी जाड झाली ना, मला साडी इतकी छान दिसत नाही आता. आधी लहा आधी ना पातळ होती तेव्हा किती छान वाटायची, आता जाड साडी घालायला पण मला नको वाटतं कधी कधी. So bye.